राज्य सरकारनं राज्यातील शिक्षकांना आरोग्य कवच प्रदान करण्याचा निर्णय घेतला असून लवकरच धर्मवीर आनंद दिघे कॅशलेस शिक्षक कुटुंब आरोग्य कवच योजना राज्यभरात लागू होणार आहे. सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत आरोग्य विभागानं या योजनेस तत्वतः मान्यता दिली असून यासाठी उच्चस्तरीय समितीही स्थापन करण्यात आली आहे. शिक्षकांसाठी कॅशलेस योजना लागू व्हावी यासाठी शिक्षक महासंघाचे अध्यक्ष व भाजप शिक्षक आघाडीचे प्रदेश सहसंयोजक चंद्रशेखर भोयर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर करून या मागणी संदर्भात सातत्यानं पाठपुरावा केला होता. अखेर त्यांच्या पाठपुराव्याला यश येऊन मागणी मान्य झाल्यानं राज्यातील शिक्षकांना मोठा दिलासा मिळालाय. शिक्षकांना कॅशलेस आरोग्य कवच देणाऱ्या या योजनेचा आराखडा आणि निकष निश्चित करण्यासाठी राज्य सरकारकडून विशेष समिती गठीत करण्यात आली आहे.
आपल्या महाराष्ट्रातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी फार आनंदाची बातमी आहे. या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मंत्रिमंडळाने झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कॅशलेस मेडिक्लेम योजना शिक्षकांसाठी या योजनेला तत्वतः मान्यता दिलेली आहे. येणाऱ्या 3 महिन्यात ही योजना अंमलात लागू करण्यात येईल. मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाचे मनापासून आभार मानतो. महाराष्ट्राच्या सर्व शिक्षक संघटनेच्या वतीनं, सर्व शिक्षकांच्या वतीनं मी मनापासून आभार मानतो. माननीय मुख्यमंत्री साहेबांचे, माननीय शिक्षणमंत्री <clears throat> Dadaji Bhuse साहेबांचे, या राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेबाचे आणि या राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबाचे, या सर्वांचे मनापासून आभार मानतो. या महायुती सरकारने आम्हा सर्व शिक्षकांना फार मोठा लाभ या कॅशलेस मेडिक्लेमच्या माध्यमातून मिळालेला आहे.